परिस्थिती आहे. आदिवासी मुलांच्या बरोबर त्यांच्या जीवाशी खेळण्याचा हा आदिवासी प्रकल्प विकास कार्यालयाचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये फार मोठं रॅकेट आहे असं आमच्या निदर्शनास आलं. जे त्यांना जेवण दिलं जातं ते निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जातं. त्याच्यामध्ये उंदराच्या लेंड्या देखील सापडल्या, सोयाबीनमध्ये आळ्या सापडल्या. इथून जवळपास 105 किलोमीटरपर्यंत जेवण पोचवण्यात येतं. पहाटे जेवण तयार करण्यात येतं आणि ते जेवण ज्यावेळी आश्रमशाळेमध्ये जातं त्यावेळी बऱ्याच वेळा जेवण फेसाळलेलं असतं. हा विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खऱ्या अर्थानं खेळ आहे. हे ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये हा सहभाग घेतलेला आहे आणि भ्रष्टाचार केलेला आहे त्या सगळ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची या ठिकाणी आग्रही मागणी आहे. आणि सेंट्रलाइज किचन बंद करून त्या त्या आश्रमशाळेमध्ये जेवण तयार करून विद्यार्थ्यांना गरम जेवण द्यावं अशी आमची प्रामुख्याने भूमिका आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो. आदिवासी विद्यार्थ्यांना जेवणात आळ्या घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, या सगळ्या भ्रष्ट यंत्रणेचा, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल
झालाच पाहिजे.
आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय जय भवानी, जय शिवाजी,
मिळालाच पाहिजे. जय शिवाजी, जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज असो, निषेध असो,
धिक्कार असो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना परिवाराच्या वतीनं आज धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. विजयराव, आदिवासी आश्रमशाळा आंबेगाव तालुक्यातल्या आणि खेड त्या आश्रमशाळेला सेंट्रल किचनमधून आंबेगाव तालुक्यातील सगळ्यांना जेवण पुरवलं जातं. त्या जेवणामध्ये सोयाबीनमध्ये आळ्या सापडल्या आणि त्याच्यामध्ये उंदराच्या लेंड्या सापडल्या. हे अतिशय भयानक आणि गंभीर गोष्ट आहे. आदिवासी बांधवांच्या मुलांच्या जीवनाशी, त्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा हा या प्रकल्प अधिकारी किंवा जी यंत्रणा याच्यामध्ये वाटतो. जवळपास आता 2 अधीक्षक निलंबित केलेले आहेत. त्यांची जबाबदारी होती की ज्या ज्या आश्रमशाळेमध्ये किती लोक आहेत, त्यांना कोणतं जेवण द्यायचं, त्यांचं मेन्यू कार्ड काय आहे, त्या पद्धतीने जेवण पुरवठा करायचा. परंतु आश्रमशाळेमध्ये जर 50 मुलं असतील तर ते 100 मुलं दाखवायचे, 50 मुलांचं जेवण त्यांना पाठवायचं. या सगळ्या गोष्टी आमच्या आता अलीकडच्या काळात निदर्शनास आलेल्या आहेत.
जवळपास 16 आश्रमशाळा आपल्या या 4 तालुक्यामध्ये आहेत आणि या लोकांना, विद्यार्थ्यांना जे सकस अन्न द्यायला पाहिजे ते सकस अन्न त्या ठिकाणी त्यांना मिळत नाही. अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्यांना अन्न पुरवठा केला जातो. आणि जी माहिती आम्हाला उपलब्ध झाली की जो टाकाऊ माल आहे, जे अन्नधान्य टाकाऊ आहे, काही रेशनचा माल शिल्लक असतो, तो माल या ठिकाणी आणून विद्यार्थ्यांना त्याचं. महाराज की जय. आदिवासी बांधवांच्या मुलाला आळ्या खाऊ घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल. शिवसेना ठाकरे यांचा आदिवासी विभागात कलथान कारभार.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय.
घोषणा द्या, घोषणा.
जय भवानी, जय शिवाजी. आदिवासी विकास ऑफिसमध्ये बोललोय आम्ही, इथे कशाला, इथे बाकीच्या बसेल, जेवढी बसेल तेवढी बसेल. शिवसेना जिंदाबाद. शिवसेना
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
जय शिवाजी.
गलतान कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर
जय भवानी. कारवाई झालीच पाहिजे.
गलतान कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई
झालीच पाहिजे.
छत्रपती शिवाजी भवानी जय शिवाजी. आदिवासी विद्यार्थ्यांना आळ्या खाऊ घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध असो, निषेध असो.
दोन दादा आहेत माझे.
अजून एक देतो.
जरा ताट जाणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.